नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण इथे मस्त असा चिकाच्या दुधापासून खरवस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकताय किती छान अशा आपल्या ह्या खरवसाच्या ज्या वड्या आहेत त्या पडलेल्या आहेत. एकदम छान अशा सॉफ्ट छान अशा पडलेल्या आहेत वड्या. टेक्स्चर देखील तुम्ही पाहू शकताय किती मस्त असा आलेला आहे. रेसिपी बनवायला एकदम साधी सोपी सिंपल आहे. अगदी दोन ते तीन साहित्यामध्ये छान अशी आपली आजची रेसिपी बनणार आहे. तर इथे मी हे चिकाचं दूध घेतलेलं आहे. हे दूध मी पाचशे एम एल घेतलेलं आहे. हे दूध आपल्याला कोणत्याही डेअरीमध्ये सहज उपलब्ध होतं. गाईचं चिकाचं दूध आहे. इथे तुम्ही म्हशीच्या चिकाच्या दुधाचा वापर केला तरी चालेल. गूळ घेतलेला आहे इथे मी दोनशे ग्रॅम, वेलची पावडर घेतलेली आहे आणि रूम टेम्परेचरचं दूध घेतलेलं आहे दोनशे ग्रॅम इथे मी. तर एका भांड्यामध्ये हे मी चिकाचं जे दूध आहे ते दूध मी फोडून घेणार आहे, म्हणजे काढून घेणार आहे. तुम्ही ते चीक बनवण्यासाठी कोणत्याही प्रकारचं भांडं घेतलं तर चालेल, कारण आपण हे शिजवून घेणार आहोत. आता याच्यामध्ये जे रूम टेम्परेचरचं दूध आहे हे दूध घालून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये गूळ घालून घेणार आहे. गुळाचं प्रमाण इथे तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा इथे तुम्ही साखरेचा वापर जरी केला तरी चालेल. आता गूळ घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त गूळ घातल्यामुळे थोडासा कलर असा ब्राऊन येतो आणि साखरेमुळे थोडासा व्हाईट असा आपला खरवस दिसतो. आता याच्यामध्ये वरून वेलची पावडर घालून घेणार आहे. वेलची पावडर घात घातल्यानंतर याच्यावर थोड्याशा अशा केसरच्या काड्या टाकून घेणार आहे. आता इथे मी साईडला एक इडली पात्र ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये खाली पाणी घातलेलं आहे आणि एक स्टँड ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये हा जो चिकाचा जो डबा आहे तो अशा प्रकारे ठेवून द्यायचा आहे, झाकण ठेवून द्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. मीडियम गॅसवर आपल्याला हा खरवस वीस ते पंचवीस मिनटं शिजवून घ्यायचा आहे. शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे मीडियम गॅसवर हे शिजवून घ्यायचं आहे वीस ते पंचवीस मिनटं. वीस ते पंचवीस मिनटं झाल्यानंतर झाकण काढून एका टूथपिकच्या साहाय्याने या खरवसामध्ये ही टूथपिक घालून बघायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय टूथपिकला बिलकुल खरवस चिकटलेला नाही, म्हणजे आपला खरवस व्यवस्थित असा शिजलेला आहे. आता हा मी डबा साईडला काढून थंड करून घेणार आहे. एक दहा ते पंधरा मिनटं हा आपण थंड करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवून थंड करून घेऊ शकता, कारण खरवीस थंडच खायला खूप छान लागतो आणि आपल्याला वड्या पाडायला देखील सोप्या पडतात. त्यामुळे हा खरवस पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. थंड करून घेतल्यानंतर याच्या मी अशा प्रकारे वड्या पाडून घेणार आहे. तुम्ही तुमच्या म्हणजे तुम्ही तुमच्यानुसार तुम्हाला जशा आवडतील त्रिकोणी चौकोनी त्याप्रमाणे तुम्ही वड्या पाडून घेऊ शकता. तर इथे मी चौकोनी वड्या पाडून घेत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय खरवस आपला मस्त असा शिजला गेलेला आहे. वड्या देखील खूप छान अशा पडत आहेत. व्यवस्थित असा मी थंड करून घेतलेला आहे.
अगदी सहज आपल्या ह्या वड्या निघत आहेत, तुम्ही ते पाहू शकताय. किती छान असं टेक्स्चर आपल्या या खरवसाला आलेलं आहे. मस्त एकदम सॉफ्ट असा आपला हा खरवस बनलेला आहे. अगदी मऊ लुसलुशीत अशा या आपल्या खरवसाच्या ज्या वड्या आहेत त्या पडत आहेत. एका प्लेटमध्ये ह्या वड्या मी काढून घेणार आहे. अशाच प्रकारे बाकीच्या ज्या राहिलेल्या ज्या वड्या आहेत त्या मी काढून घेते. केशरमुळे कलर देखील किती मस्त असा वरून आलेला आहे. इथे एका सर्विंग प्लेटमध्ये हा सर्व ज्या खरविसाच्या ज्या वड्या आहेत त्या मी सर्व करून घेतलेल्या आहेत. मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे. अगदी बघता क्षणी खावीशी वाटेल इतकी मस्त आजची आपली रेसिपी बनलेली आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा नवनवीन छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.